नमस्कार, मी तुषार ओव्हाळ. Saamanaच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. सध्या आपण खूप एक धकाधकीच्या आयुष्यात जगत आहोत आणि या धकाधकीच्या आयुष्यात कधी कुणाला काय होईल काही सांगता येत नाही, कधी कुणाची तब्येत बिघडेल काही सांगता येत नाही आणि यासाठी तुम्हाला उपचार घ्यावे लागतात आणि कधी कधी ह्या ट्रीटमेंट खूप महाग पडतात. अर्थात ज्याची ज्याच्याकडे ज्याची ऐपत आहे तो हा सगळा खर्च करू शकतो, पण सर्वसामान्य मध्यमवर्गीय आणि जे गरीब असतात त्यांना हा खर्च परवडेलच असं काही सांगता येत नाही आणि तेव्हा प्रत्येकाच्या कामाला येतो insurance. तर हा insurance कधी कधी कंपनीकडनं मिळतो, काहींना मिळत नाही किंवा तो घेताना काही चुका करतात आणि बऱ्याच वेळेला लोक insurance घेत नाही आणि जेव्हा हा खर्च येऊन पडतो डोक्यावर आणि तेव्हा मग लोकांना वाटतं की अरे आपण insurance न घेऊन चूक केली आहे. insurance घेताना नेमकं काय काळजी घेतली पाहिजे, काय चुका टाळाव्यात याबद्दल आपण आज बोलणार आहोत आणि आपल्यासोबत आहे स्वरदा लगड कुलकर्णी. स्वरदा, खूप खूप स्वागत तुझ्या या कार्यक्रमात.
Thank you so much.
Swarda Lagad Kulkarni यांची ओळख अशी की त्या लगड फायनान्शियल सर्व्हिस चालवतात गेल्या बारा वर्षांपासून आणि त्या insurance ऍडवायझर म्हणून काम करतात. त्यांनी आतापर्यंत दोन हजार क्लेम्स सेटल केलेत आतापर्यंत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. स्वरदा, माझा पहिला प्रश्न आहे, insurance घेणं न घेणं हा आता प्रश्नच उरला नाहीये. आपण नोकरदार असेल किंवा कोणीही असेल, प्रत्येकाने तो insurance घेतलाच पाहिजे. पण महत्वाचा प्रश्न असा की insurance घेताना लोक काय चुका करतात आणि त्या कशा टाळल्या पाहिजे?
सगळ्यात महत्वाचं की आपला जे health insurance हा भाग असतो, म्हणजे आरोग्य विमा, ज्याच्याबद्दल आपण खूप वेळा ऐकतो आणि मेडिक्लेम हा शब्द बऱ्याचदा आपल्या कानावर पडतो. तर हे तिन्ही शब्द मुद्दाम वापरण्याचं कारण असं की insurance म्हटल्यावर आपण बरेच insurance चे प्रकार बघतो, त्यापैकी आज आपण health insurance बद्दल बोलतो आहोत. तर health insurance घेताना मोस्टली आपण ज्या ज्या चुका करतो त्यामध्ये सगळ्यात आधी की आपल्या जो कोणी ओळखीचा असेल किंवा कोणीतरी काही क्लेम आला आणि आपल्याकडे काही मेडिकल इमर्जन्सी आली आणि मग आपल्याला असं जाणवलं की आपला health insurance नाहीये, तर आपण तो health insurance केला पाहिजे. तर ती चूक पहिले टाळली पाहिजे. आपली जेवढं कमी वय आहे, आपला आपल्याला कळलं की आपल्याकडे health insurance नाहीये, लगेच आपला insurance आपण करून घेतला पाहिजे. दुसरं, आपल्या पॉलिसीमध्ये आपल्याला आधीपासून असलेले आजार याची माहिती अगदी सविस्तर दिली पाहिजे. म्हणजे तो आजार कधीपासून आहे, त्याची ट्रीटमेंट आपण किती काळ घेतली होती, आत्ता त्याविषयी काही मेडिकेशन चालू आहे का, हे सांगितलं पाहिजे. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे आहे ती पॉलिसी कधीच डिस्कंटिन्यू करू नका. आपल्याला जर कंपनी नाही आवडली, आपल्याला जर कंपनीशी काही प्रॉब्लेम असेल, क्लेमचा काही चुकीचा अनुभव आला, तर आपण पॉलिसी पोर्ट करू शकतो.
पण या सगळ्यासाठी तुम्ही तुमच्या ऍडवायझरशी बोललं पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या Insurance ऍडवायझरवर विश्वास ठेवा, त्याला आपल्या पॉलिसीबद्दल काय काय आपल्या गरजा आहेत त्याविषयी अचूक माहिती द्या. म्हणजे पूर्वी आपल्या आपल्याला स्वतःला नाही आहेत आजार, पण आपल्याला काही इनहेरिडेटरी म्हणजे अनुवंशिक काही आजार आहेत का, किंवा आईबाबांना काही आजार आहेत जे आपल्याला येऊ शकतायत, तर या सगळ्याविषयी मोकळेपणाने बोललं गेलं पाहिजे आणि त्या सगळ्याचा विचार करूनच आपण आपली मेडिक्लेम घेतली पाहिजे.
माझा दुसरा प्रश्न असा आहे की बरेच जण लोक Insurance घेतात मग सोडून देतात की चला आता आपल्याला काही झालं तर Insurance वगैरे आहेच, आणि काही झालं की आपल्याला आपण डायरेक्ट ऍडवायझर असेल किंवा जी कंपनी असेल तो सगळा आता खर्च बघूनच घेईल. पण Insurance घेतल्यानंतर माणसाने निश्चिंत राहायला पाहिजे का?
अजिबात नाही, कारण Insurance घेणं ही आपली गरज आहे आणि तो योग्य Insurance देणं ही ऍडवायझरची जबाबदारी आहे. पण त्या Insurance चा वापर कसा करता येईल किंवा Insurance मध्ये कोणकोणते बेनिफिट्स आहेत, कोणकोणते आपण फायदे घेऊ शकतो याची माहिती आपल्याला असली पाहिजे. मगाशीच्या प्रश्नाचं उत्तर देताना एक महत्वाची गोष्ट माझी कदाचित स्किप झाली की ज्यामध्ये आपण आपल्या पॉलिसी कोणती घेतोय तर त्याचा म्हणजे त्याच्यासाठी जे निकष लावतो त्यामध्ये आपण सगळ्यात महत्वाचा लावतो की स्वस्त मेडिक्लेम घ्यायची. तर स्वस्त मेडिक्लेम हा विषय न ठेवता कोणत्या पॉलिसीमध्ये आपल्याला महत्वाचे असलेले सगळे बेनिफिट आहेत आणि त्यासाठी आपल्याला अनेक पर्याय उपलब्ध आहेत, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या पॉलिसीज आपल्यासाठी ऑफर करतात, तर या सगळ्या पर्यायांचा विचार करून कॉस्ट इफेक्टिव्ह कुठला आहे हे सगळं ठरवून मग आपल्यासाठी पॉलिसी घेतली पाहिजे.
हम्म,
आता आपण जो विचार करतो की आपल्याकडे मेडिक्लेम आहे म्हणजे आपण आजारी पडायला मोकळे, म्हणजे बऱ्याचदा माझ्याकडे रिन्युअल झाले, मेडिक्लेम घेतली की लोकांचं पहिलं असं असतं की आता मी पंधरा लाखापर्यंत किंवा तीस लाखापर्यंत आजारी पडायला मोकळं, तर असं नसतं.
हम्म.
ऍक्च्युली कसं असतं की मेडिक्लेम आपण का घेतो, तर ज्या वेळेला आपल्याला काही मेडिकल इमर्जन्सी येईल आणि त्याच्यामुळे आपल्याला फायनान्शियल लॉस बेअर करावा लागेल, तर तो लॉस टाळण्यासाठी आपण ही मेडिक्लेम घेत असतो किंवा तो लॉस भरून काढण्यासाठी मेडिक्लेम घेत असतो. आता बऱ्याचदा लोकांचं असं असतं की आता मी आजारी पडलो की आपल्याला शंभर टक्के क्लेम मिळेल, म्हणजे जर मला पाच लाख लागले तर पाच लाख पूर्ण मिळतील, पण तसं नसतं. पॉलिसीमध्ये सबलिमिट असतात, कोपेमेंट असतात किंवा कॅपिंग असतात. तर हे कोणते आहेत याची माहिती घेतली पाहिजे आणि या सगळ्यासाठी आपल्याला पॉलिसी जी घेतोय त्याविषयीचे सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत आणि समजा नसतील तर आपल्या ऍडवायझरशी बोलून त्या सगळ्याची माहिती घेतली पाहिजे.
बर, एक याच्यामध्ये खूप महत्वाचा मुद्दा असा की आता माझ्यासारखे नोकरदार आहेत जे सर्व्हिस करतात, नाईन टू फाईव्ह जॉब असतो त्यांचा, त्यांना एक चांगलं पॅकेज असतं. काही काही कंपन्या त्यांना insurance वगैरे सुद्धा देतात त्यांच्या पॅकेजमध्ये. पण जर मला कंपनीने जर insurance दिला आहे तरी मग मी निश्चिंत राहायला पाहिजे की मी सुद्धा ते व्हेरीफाय करायला पाहिजे की तो insurance काय आहे, त्यांनी किती मला त्याच्यामध्ये क्लेम सेटलमेंटसाठी पैसे दिले आहेत, त्यासाठी मी काय करायला पाहिजे?
अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली जी पॉलिसी कंपनी देते आहे, तर त्या पॉलिसीचे टर्म्स अँड कंडिशन काय हे वाचलं पाहिजे. म्हणजे आपण अगदी जाहिरात जेव्हा बघतो तेव्हा टर्म्स अँड कंडिशन अप्लाय असं त्या जाहिरातीत शेवटी लिहिलेलं असतं.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक पॉलिसीला टर्म्स अँड कंडिशन्स या असतातच.
हा.
त्यामुळे आपल्या कंपनीकडनं मिळणाऱ्या मेडिक्लेममध्ये आपल्याला कव्हरेज किती आहे, कोणकोणते आजार कधीपासून कव्हर होणार आहेत, या सगळ्याची माहिती घेतली पाहिजे. हा पहिला प्रश्न.
हम्म.
आणि दुसरा म्हणजे हा हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे की जर कंपनीकडनं मेडिक्लेम मिळतोय तरी आपण आपला घेतला पाहिजे का? तर तो असलाच पाहिजे. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याकडे मेडिक्लेम असतो कंपनीचा आणि त्या दरम्यान आपल्याला काही हॉस्पिटलायझेशन होतं. बऱ्याचदा ते मेजर असू शकतं, म्हणजे कॅन्सर, हार्ट अटॅक वगैरे या सगळ्या गोष्टी. त्यानंतर आपण आपल्या वर्किंग म्हणजे आपली ऑफिसची कंपनी चेंज करतो. नवीन कंपनीमध्ये जर समजा त्यांनी आपल्याला मेडिक्लेम दिला नाही आणि त्यानंतर आपण म्हटलं की नाही आता आपल्याकडे ह्या कंपनीने दिलेला नाहीये म्हणून आपला मेडिक्लेम काढून घेऊ, तर ते होईल का?
हम्म.
तर तसं होऊ शकतच नाही. काय होतं की जर आपल्याला कॅन्सर असेल किंवा हार्ट अटॅक येऊन गेलेला असेल किंवा कुठलाही मेजर, अगदी डायबेटीस सुद्धा मोठ्या प्रमाणात असेल, तर कंपनी आपल्याला मेडिक्लेम कव्हरेज देताना विचार करते. म्हणजे साधी गोष्ट सांगायची झाली तर आपल्याला ज्या वेळेला गरज आहे त्यावेळेला कंपनी मेडिक्लेम देत नाही.
हम्म. हम्म.
जेव्हा आपण तब्येतीने फिट अँड फाईन आहोत तेव्हा कंपनी मेडिक्लेम देते.
हम्म.
तर या सगळ्यासाठी आता बऱ्याचशा कंपन्यांनी असं पण दिलेलं आहे की तुम्हाला कितीही गंभीर आजार असला तरी आम्ही देऊ. पण हे कंपनी आपल्या सगळ्या हेल्थ हिस्ट्री त्यानुसार कंपनीला येणाऱ्या लायबिलिटीचा विचार करून देत असते.
हम्म.
त्यामुळे या गोष्टीवर अवलंबून राहता कामा नये. आपली कंपनीची जरी मेडिक्लेम असेल तर ती असते तीन लाख, पाच लाख, पाच लाखापेक्षा जास्त नसते. तर त्या व्यतिरिक्त आपला वैयक्तिक विमा, पर्सनल मेडिक्लेम आपल्या फॅमिलीसाठी आपण काढून घेतलेला असला पाहिजे.
हम्म. म्हणजे कंपनीने जरी तुम्हाला insurance दिला तरी तुम्ही त्याच्यावर पूर्णपणे रिलाय अवलंबून राहता कामा नये.
करेक्ट.
ओके. माझा पुढचा प्रश्न असा आहे की समजा मी एक वैयक्तिक insurance काढायचा असेल किंवा माझ्या फॅमिलीसाठी insurance काढायचा असेल तर याच्यामध्ये मी ईएमआय किंवा तो त्याचा संपूर्ण कॉस्ट नाही विचारत आहे, एकूण किती लाखांचा मी विमा काढला पाहिजे माझ्या पर्सनलचा, माझ्या वैयक्तिकरित्या आणि माझ्या कुटुंबाचा, तो किती लाखांपर्यंत असायला पाहिजे, म्हणजे मी थोडा रिलॅक्स असेल त्यासाठी.
राईट. एक कमीत कमी आपला पंधरा ते वीस लाखाचा मेडिक्लेम असला पाहिजे.
हम्म.
कारण आता आपण बघतो की मेट्रो सिटीजमध्ये
नाही नाही, पण पर्सनल की फॅमिली?
पर्सनल म्हणजे पर्सनल फॅमिली फ्लोटर मेडिक्लेम जो असतो, म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबाचा मेडिक्लेम हा पंधरा लाखापर्यंत कमीत कमी असला पाहिजे.
हा. हा.
कारण मेट्रो सिटीजमध्ये किंवा अगदी नाशिक सारख्या शहरामध्ये, म्हणजे मी नाशिकमधून आहे, तर नाशिक सारख्या शहरामध्ये सुद्धा एखाद्या आजारपणासाठी येणारा खर्च हा खूप जास्त आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तो किती येईल, कसा येईल यावर आपण नाही हे करू शकत.
काही सांगता येत नाही.
याचं साधं गणित सांगते की समजा पंधरा लाखाची आपण एफडी केली आणि त्याला अगदी दहा टक्के दरवर्षी आपल्याला व्याज मिळतंय असं आपण गृहीत धरलं एक याच्यामध्ये, तर मिळणार पंधरा हजार, बरोबर आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर समजा जर आपल्याला आजारपण आलं तर पंधरा हजार रुपयाचा प्रीमियम भरलेली मेडिक्लेम वापरायची का पंधरा लाखाची एफडी मोडायची याचा विचार आपण केला पाहिजे.
वर्षाला. एफडी वापरायची.
म्हणजे अगदी सोप्या भाषेत आपल्याला या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मिळून जातं. तर या मेडिक्लेम पॉलिसीमध्ये चेक करायचं कधीही पॉलिसी घेताना की कॅपिंग काय आहे, सबलिमिट आहेत का. आपण व्हॉलंटरी डिडक्टेबल किंवा कोपे हा विषय सध्या बघतो आहोत की जी समजा आपण ऑप्ट केली आपल्या पॉलिसीमध्ये तर आपल्याला पॉलिसीच्या प्रीमियममध्ये डिस्काउंट मिळतो.
हम्म. हम्म, हम्म.
तर तसं काही नाहीये ना किंवा तसं काही आहे का, तर असे बरेचसे छोट्या छोट्या गोष्टी असतात.
हम्म, हम्म.
जेव्हा आपण insurance हा विषय ऍडवायझरशी किंवा कुठल्याही व्यक्तीशी बोलायला जातो तेव्हा ह्या प्रत्येक गोष्टी छोट्या छोट्या घेऊन समजवल्या जात नाहीत. तर मुळातच insurance विषयी जी एक आपल्याकडे अनास्था आहे किंवा आपल्याला नाही ऐकायचं, यापेक्षा insurance विषयी मोकळेपणाने बोला, खूप प्रश्न विचारा आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली की मग मेडिक्लेम आपल्यासाठी घ्या.
हम्म, हम्म. पण ग्राहकांचा एक असा एक तक्रारीचा सूर असतो, दोन तक्रारी असतात त्यांच्या. पहिलं की आम्ही हे पैसे, त्यांना पैसे वाया का घालवायचे, हा एक त्यांचा प्रश्न असतो की मेडिकलमध्ये पैसे वाया जातात, जर नाही यूज झाला तर काय करणार, एक पहिलं. आणि दुसरं असं की insurance ची माणसं भेटली की ते पहिलं सांगतात की तुम्हाला आजार झाल्यावर किंवा तुम्ही मेल्यावर काय फायदे होणार असे सांगतात ती लोक. अशा ह्या दोन तक्रारी असतात सामान्य माणसाच्या.
बेसिकली insurance हा व्यवसायच मुळात इमोशन्सवर चालतो की तुम्हाला काही झालं तर, मग मेडिकल रिलेटेड झालं तर मेडिक्लेम घ्या आणि लाईफ रिलेटेड झालं तर लाईफ insurance घ्या, म्हणजे term insurance किंवा आपल्या बाकीच्या पॉलिसीज.
हम्म. हम्म.
सो हा विषय प्रत्येकाच्याच दृष्टीने येतो. तर मुळातच तुम्ही सुद्धा तुम्हाला काही होईल किंवा काही झालं तर असा विचार न करता आपल्यासाठी म्हणजे मुळातच insurance किंवा फायनान्शियल ऍडवायझरीमध्ये किंवा फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये एक महत्वाची टर्म आहे की तुमचं एक जर तुम्ही जो इन्कम स्वतः कुटुंबासाठी आणताय, स्वतःसाठी आणताय, तो जर सिक्युअर करायचा असेल तर आपल्याला त्याच्या six percent, seven percent, ten percent cost जी आहे ती त्याच्या सिक्युरिटीसाठी दिली पाहिजे. म्हणजे जर का आपण फायनान्शियल प्लॅनिंग करत असलो आणि मेडिक्लेमसाठी आपण तरतूद करणार आहे का नाही, आपण आपण एफडी करू, आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करू आणि आपण पैसे साठवत जाऊ. आणि जर आपल्याला ऍडमिट व्हावं लागलं, इमर्जन्सीमध्ये होतं ते, म्हणजे असं ठरवून होत नाही की आज चला उठलो आणि डायरेक्ट ऍडमिट झालो आणि हार्ट अटॅक आला, असं असं होत नाही.
हम्म. हा.
अचानक इमर्जन्सी येते आणि ऍडमिट होतो. मग आपण पैसे कुठले काढतो किंवा वापरतो, तर आपल्या या फायनान्शियल ॲसेटमधनं, मग आपलं घरातलं मे बी घर,
हम्म. जे आपण सेव्हिंग्ज केले होते ते.
सेव्हिंग होतात किंवा आपले ॲसेट्स असतात काही सोनं बिनं, ते आपण लिक्विडेट करतो आणि वापरतो. तर ह्या सगळ्या ॲसेट्स किंवा हे सगळं आपला इन्कम सिक्युअर करण्यासाठी आपण insurance मेडिक्लेम केला पाहिजे, हे एक महत्वाचं आहे.
हम्म.
आणि दुसरा मुद्दा जो तू म्हटलास की ज्यामध्ये लोक आपल्याला म्हणजे मला काही झालं तर किंवा हा सगळा विषय असतो, तर तो एक इमोशनल पार्ट असतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण याविषयी काही फार करू शकत नाही.
पण एक काही लोक असं म्हणतात की समजा मी एक वर्षभरासाठी मी प्रीमियम भरला पंधरा वीस हजाराचा आणि त्याच्यासाठी जे काही देणं असतं आणि वर्षभर मला वापरलंच नाही, तर त्यांची अशी तक्रार असते की हे पैसे वाया जातात.
करेक्ट.
पण ते पैसे वाया जातात का खरंच?
हम्म. नाही, बेसिकली काय असतं की पॉलिसी जेव्हा आपण काढतो तेव्हा पॉलिसी सोबत आपल्याला म्हणजे क्लेम आला तर मिळणारे फायदे आणि क्लेम नाही घेतला तर मिळणारे फायदे असे दोन प्रकार असतात.
हम्म.
तर क्लेम नाही घेतला तर आपल्याला पॉलिसीवर नो क्लेम बोनस मिळतो किंवा बऱ्याचशा कंपन्या पुढच्या वर्षी आपल्याला insurance प्रीमियमवर रिन्युअलच्या वेळेस सेम सेम सम insurance साठी काही डिस्काउंट देतात.
हा. हम्म, हम्म.
सो नो क्लेम बोनस किंवा नो क्लेम डिस्काउंट हा मिळतो.
हा. हम्म.
म्हणजे समजा तुझी पाच लाखाची पॉलिसी आहे आणि पॉलिसीवर पन्नास टक्के नो क्लेम बोनस आहे, तू वर्षभर पॉलिसीवर क्लेमच नाही केला तर ती पाच लाखाची आपोआप साडेसात लाखाची होते पॉलिसी.
हम्म. हो, हो, हो.
त्याच्या पुढे ती अजून दहा लाखाची होते. सो हा नो क्लेम बोनस हा एक प्रकार असतो. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला दरवर्षी पॉलिसीमधनं हेल्थ चेकअप मिळतं, व्हॉलेंटरी असतं. तुम्ही जाऊन कंपनीच्या काही कॅशलेस असतील, काही रिएम्बर्समेंटची ठिकाणं असतात, तिथे जाऊन तुम्ही तुमचं हेल्थ चेकअप करू शकता. याचा फायदा तुम्हालाही होतो की तुम्हाला तुमच्या तब्येतीविषयी एक कळतं की आता तुमची काय स्टेज आहे, सगळे रिपोर्ट्स वगैरे नॉर्मल आहेत ना. आणि दुसरं म्हणजे कंपनीला कळतं की भविष्यात या व्यक्तीविषयी आम्हाला किती रिस्क आहे.
ओके.
म्हणजे हेल्थ पॅरामीटर्सवर त्यांना कळतं की जरा समजा शुगर डिटेक्ट झाली त्या व्यक्तीला तर डायबेटीसमुळे येणारे धोके वेगळे असतात. आणि मुळातच काय होतं रे की जोपर्यंत आपल्याला काही क्लेम येत नाही तोपर्यंत पॉलिसी कळतच नाही. कुणाचा तरी काही क्लेम आला, कुणाचा तरी काही मेजर हॉस्पिटलायझेशन आलं, आपल्या जवळच्या व्यक्तीचं आलं एखाद्या अगदी, की मग कळतं की अरे आपली मेडिक्लेम पाहिजे होती किंवा मेडिक्लेम मध्ये हा बेनिफिट पाहिजे होता. सो त्याविषयी आपण लोकांना माहिती दिली पाहिजे किंवा माहिती घेतली पाहिजे.
शेवटचे दोन प्रश्न घेऊन आपण हा संपूया. Insurance मी घेतलाय आणि मला काहीतरी झालं तेव्हा मी पहिलं काय केलं पाहिजे?
सगळ्यात महत्वाचं, insurance घेतल्यानंतर आपली पॉलिसी आपल्यासोबतच्या चार अशा व्यक्तींपर्यंत शेअर केली पाहिजे की जर मेडिकल इमर्जन्सी आली तर ते आपल्याला हॉस्पिटलायझेशन पर्यंत मदत करतील.
हम्म, हम्म.
कारण मी असे क्लेम्स खूप सेटल करताना अनुभव घेतलेले आहेत की त्या व्यक्तीला मेडिक्लेम पॉलिसी कुठली आहे हेच माहिती नाही, कंपनी कुठली आहे हेच माहिती नाहीये, कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेलं तर कॅशलेस ट्रीटमेंट होईल वगैरे काहीच माहिती नाही.
हम्म.
सो अशा चार व्यक्तींपर्यंत शेअर केली पाहिजे.
हम्म, हम्म.
आपल्या हॉस्पिटल आपल्या पॉलिसीजचे कुठे कुठे कॅशलेस टायअप आहेत आपल्या जवळपासच्या हॉस्पिटल्समध्ये किंवा ज्या डॉक्टरकडे आपण इझिली कनेक्ट होऊ शकतो त्या हॉस्पिटलचं तरी टायअप आहे का हे बघितलं पाहिजे. त्याचा टीपीए वेगळा आहे का, कोण आहे हे माहिती पाहिजे. आणि क्लेम फॉर्म्स आपल्या हॉस्पिटल्सचे आपल्यासोबत कंपनी कंपनीचे आपल्यासोबत असले पाहिजे.
हम्म. ओके. अ, हे आता आतापर्यंत आपण health insurance बद्दल बोललो. आता आपण एक term insurance वर बोलू आपण की health insurance जितका महत्वाचा आहे, मेडिक्लेम जितका महत्वाचा आहे, तितका term insurance महत्वाचा आहे का आणि तो का घेतला पाहिजे?
करेक्ट. term insurance हा पहिले आपला असला पाहिजे. म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंगचा एक पिरॅमिड असतो ज्याच्यामध्ये आपण प्रोटेक्शन, त्याच्यानंतर सिक्युरिटी आणि त्यानंतर मग ग्रोथ या सगळ्याचा विचार करतो.
हम्म.
तर जर आपण प्रोटेक्शनचा विचार करतोय, जसं health insurance महत्वाचा आहे तसंच आपल्यासाठी term insurance महत्वाचा आहे.
हम्म.
आणि तो term insurance आपण जसं कमवायला लागू तसं इमिडिएटली आपण घेतला पाहिजे स्वतःसाठी आणि तो आपल्या इन्कमच्या जवळपास शंभर पट जास्त असला पाहिजे. कारण आपण पुढची तीस वर्ष कार्यरत असणारे आणि तेवढी वर्ष आपल्या लायबिलिटीज वाढत जाणार, आपल्यावरच्या फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज वाढत जाणार आणि त्या रिस्पॉन्सिबिलिटीज सिक्युअर करण्यासाठी term insurance आपल्याला मदत करतो.
ओके. Insurance चे पैसे कधीच वाया जात नाही, ते तुमच्या फायदेशीरच ठरतात असं स्वरदा लगड कुलकर्णी यांनी सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, स्वरदा कुलकर्णी यांचं विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद स्वरदा, वेळ दिल्याबद्दल तुझं खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.